तर मी केक बनवण्यासाठी साहित्य आणलं आहे, थोडं साहित्य आणलं आहे, जेणेकरून मी पहिल्यांदा जेव्हा स्टार्टिंग करणार आहे त्यावेळेस जास्त महाग नको पडायला, कारण जमते का नाही हे सुद्धा पाहायला लागेल. तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य आणले आहे ते मी सांगते. तर हा आहे फालुदा क्रश आहे, तो 60 रुपयाचा आहे, 100 ग्रॅम. नंतर हा दुसरा आहे, हा आहे पायनॅपल क्रश, जो की 40 रुपयाला आहे, 100 ग्रॅम. दुसरे क्रीम आहे माझ्याकडं, ती फ्रॉस्टिंगची क्रीम एक आहे, ती फ्रीजमध्ये ठेवली आहे, ती आहे 153 रुपयाला 500 ग्रॅम, म्हणजे अर्धा किलो फक्त 153 रुपयाला आहे. आणि स्पून हे आहेत नोझल्स 80 रुपयाला. आणि स्पून आहेत हे आहे 60 रुपयाला. हे आहे व्हॅनिला इसेन्स, व्हॅनिला प्रीमिक्स आहे, तर ते आहे 70 रुपयाला. नंतर एक स्क्रॅपर आणलं होतं, हे 10 रुपयाला आहे. सध्या फर्स्ट टाईम जेव्हा यूज करणार आहे त्यावेळेस ह्यानेच यूज करेन. नंतर हे पायपिंग बॅग आहेत, 12 रुपयाला 3 आहेत, 12 रुपयाला. नंतर हे केक बोर्ड आहे, हे 15 रुपयाला भेटलं मला एक. नंतर हे टीन, केक टीन, हा स्मॉल आहे तो 110 रुपयाचा आहे पाव किलोच्या केकसाठी. आणि हा जो टीन आहे हा बिग 150 रुपयाला आहे, अर्धा ते 1 किलो बसेल याच्यामध्ये. अर्धा किलोच्या केकसाठी पण साधारण 1 किलो पण केक बसू शकतो अंदाजाने. नंतर हे इसेन्स आहेत आणि जेल फूड कलर आहेत. तर हे माझ्याकडे ऑलरेडी होते म्हणून मी घेतले नाहीत. हा रसमलाईचा आहे आणि हा व्हॅनिलाचा आहे. तर हे कितीला आहेत? 35 रुपयाला एक आहे. आणि हा एक आहे तो पण 35 नाही 40 रुपयाला हा रसमलाईचा. आणि हा येलो फूड कलर आहे, हा पायनॅपल इसेन्स पण आहे आणि येलो कलर पण आहे, ज्यानं येलो कलर येतो आहे. आणि इसेन्ससाठी पण आपण यूज करू शकतो पायनॅपलच्या ह्याच्यासाठी, केकसाठी. आणि हा आहे green colour, gel colour green आहे. हा आहे कितीला आहे हा जेल कलर पायनॅपल? 120 रुपये. हे 60-60, हे 60-60 रुपयाला आहेत. 120 कलर. हा आहे ऑरेंज कलर आणि हा आहे ग्रीन कलर. मी सध्या 2-3च कलर आणलेत, म्हणजे पहिल्यांदा बघणार आहे कसं होतं आहे. मग नंतर हळूहळू थोड्या वस्तू नंतर एक्स्ट्रा लागणार आहेत त्या घेऊन येणार. आणि बीटर मशीन आहे, इलेक्ट्रिक बीटर, ती माझ्या नातेवाईकांचीच आहे, त्यामुळं ते काय आणलेलं नाही. तर ठीक आहे, आजच्या दिवशी एवढंच. Thank you. Total 915 रुपये खर्च झाला. तर तुम्हाला पण जर स्टार्टिंग करायची असेल तर थोड्या थोड्या वस्तूंपासून स्टार्टिंग केले तरी चालते. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.